काका नवीन घेतली बघा. तुझा काढतो मी. तू बोलते पालाला गेला होता फसवला मला तर. जय श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. आज आपण दिनचर्या ब्लॉग बनवणार आहेत, कारण आजचा दिवस आपला फुल बिझी आहे आणि भरपूर इकडे तिकडे फिरायचं आहे आपल्याला. तर मी आज दाखवतो काय काय करता येईल. आता पहिले आपण आलो एक जिममध्ये, तर थोडा workout करणार आहे आज. आजपासून आपण वेट लॉस पण चालू करणार आहे. मॉर्निंगला workout करणार आहेत आणि मॉर्निंगला कार्डिओ करणार आणि संध्याकाळी workout करणार. तर बघूया आता किती दिवस आपण सेम लाईनवरती राहतोय. आणि याच्या आधी पण आपण चालू केलं होतं, पण त्या टायमाला एक 10-15 दिवसानंतर आपल्या शोल्डरमध्ये इंजरी आल्यामुळे आपण workout थांबवला आणि परत वजन वाढलंय. आता वजन आहे आजचं 104 किलो. तर आपण बघू किती दिवसामध्ये कमी करतो. 2 महिन्याचा टार्गेट आहे आणि दाखवतो तुम्हाला कसं काय काय करतोय ते. चला तर आता कार्डिओमध्ये भेटू. आपला आता ट्रेडमिलवरती 20 मिनिटाचा कार्डिओ झालेला आहे आणि <laughs> हसू नको. आणि आता आपल्याला थोडा याचा 2 बॉडी बिल्डरचा workout घ्यायची. याचं वजन आपल्याला 80 किलो करायचे, त्याचं वजन आपल्याला 75 किलो करायचे. आणि संदीप दादा बघा, कोण बोलेल का एवढ्या याच्यात, पण अजून बघा कसा फ्रेश आहे एकदम. तर आता थोडा workout करतो आम्ही म्हणजे मी त्यांचा workout घेतो आणि नंतर पुढचा तुम्हाला कार्यक्रम दाखवतो कसा काय ते. ठीक आहे, चलो. नंतर फुल रेपिटेशन मारायचं आपल्याला. 1 2, पाठी नको, 3 4. किती किलो घेतो? 7.5 किलो घे. काय झालं? तर मित्रांनो आता आपण ड्रॉप सेट घेतला. राजन दादाचा बायसेप म्हणजे आवडता मसल आहे खूप. तर दादाला आपण <laughs> जेन्युइन रिव्ह्यू घेऊ, काय वाटतं दादाला, कसं वाटलं दादा तुला सेट मारल्यावर?
सर, मी ॲक्च्युली बायसेप माझा आवडीचा विषय होता, पण हे जे सुपर सेट मारल्यानंतर असं वाटायला हे बायसेप नको आहे एवढे, म्हणजे एकाच सेटमध्ये असं वाटायला लागले की मला खूप पंपिंग झाले बायसेप. आणि असं शेवट शेवटला वाटायचं सगळे जिम ज्यावेळेस मी निघायचो घरी जाताना त्यावेळेस असं वाटायचं. आता फर्स्ट रँकला म्हणजे फर्स्ट राऊंडलाच असं वाटतंय की बायसेप असे फुल टाईट झालेले आहेत.
आता हा तुझा पहिला सेट आहे, अजून तुला अजून 2 सेट मारायचे आहेत.
पहिलं बापरे.
<laughs> तर आता दादा राजन दादांनी त्याचं सांगितलेलं आहे, तुम्ही पण असं एक ट्राय करा नक्की. आणि तुम्हाला काय वाटतं ते आपल्या कमेंटमध्ये येऊन सांगा. तर आता आम्ही पुढचा राहिलेला workout करून घेतो, तुम्हाला भेटतो पुढे. निघाल बघ आता.
हे बघ.
काय रे, तुटला का आता?
यो मेन्या.
मग
काय नाही, तसं लागेल तो सेफ्टीसाठी होता म्हणजे.
निघत पाडला का?
हा.
गंपा the coach, the Kampa the coach. मित्रांनो, आपण आता जिममध्ये आलेलो आहे आणि आता इकडे गंपा the coach बघा, पोरांना नवीन नवीन पोरांना काय काय येड्यासारखं शिकवतोय.
काय नाही, मी बरोबर शिकवतो. ट्रेनर इथं असून पोरांना सांगत नाही, मला सांगायला लागतो. काय काय जाऊ दे.
हा मग. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण दिवस फिरलो इकडे तिकडे, ते दाखवलेलंच आहे मी आधी. आता थोडा पोटाचा व्यायाम तुम्हाला बोलल्याप्रमाणे सकाळी थोडा workout चालू करायला सुरू केलेलं आहे, कारण डॉक्टरने 2 आठवडे तरी workout करायला नाही सांगितलं, त्यामुळे थोडा ॲप्स workout आणि थोडा जंप वगैरे करून कार्डिओ करू. झाला तर झाला, काय कमी प्रयत्न तर करू आपल्याकडून. तर आता आपण थोडा जंप वगैरे करणार आहे, त्याच्यानंतर
हे तू बघू नको रे माझ्याकडे.
भावा, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद धन्यवाद. चालेल चालेल कर.
भूषण शेटनी नवीन गाडी घेतली पोरा, बघा.
शेट बीट नाही रे आपण.
हे कोण आहे?
व्हिडिओ चालू केली आहे.
ब्लॉगच चालू आहे बघा. जयेश पण नाही आपल्यासोबत आहे. हे भारी आहे रे गाडी. रे कशाला थांब अरे, त्याची मग इच्छा आहे ना रे काहीतरी.
त्याला गाडी लावायची होती रे.
हे बघ, चमकत्या. मला 6चा टायमिंग दिलाय आणि आता वाजले 8.
हे डायरेक्ट घेऊन आलाय का गाडी?
आता घेऊन आला ना तो. हे भारी आहे गाडी पण.
अरे बघ राऊंड मारून.
राऊंड हे सोडणार आहे का
येडी बिडी मेंटल.
तो? तो यो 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 हा कोण आहे?
यो कोण यो? यो
मी मारीन.
आणि यो यो यो
दादा आणि
दादा. अरे बाबा दादा.
आणि मी हा
भाऊ भाऊ
ए आणि मी
दादा.
हा, तोच मेंटल.
तेव्हा नको नको, मी विचार करत नाही दिलू दादा.
काका नवीन घेतली बघा गाडी.
काय बाबा
ये बस जाऊन येऊ असं कुठून तरी याला दे ना त्याच्याकडे.
कुठेतरी झाला तर जागेचा देवाणघेवाण आहे काय?
नाही नाही, जागेचा नाही हो, ते नीट बोला, तुझ्या व्हिडिओ चालू आहे.
बरोबर काय? कुठे जागेची देवाणघेवाण झाली का?
टाकू का नको?
आले मित्र. आज या सर्वांनी
पार्टीला.
भाग्यश्री हॉटेलला आपण सर्वांचं भोजनाची सोय केलेली आहे. <laughs> सर्वांनी ठीक 9 वाजता तिथं भेटा आम्हाला. 5 दिवस ही ऑफर चालू आहे, कारण आपण नवीन गाडी घेतली तिच्याबद्दल. हॉटेल भाग्यश्री नाद करते काय भूषणचा <laughs> भाऊ, congratulation, एक नंबर गाडी.
Thank you so much. फिरून दे ना.
जेवायला काय डाल भात.
ते सर तुमची काय रिॲक्शन आहे? तुम्ही फर्स्ट राईड घेतली आज डॉमिनॉर गाडीची.
गाडी स्मूथ एकदम, स्मूथ एकदम मक्खन.
हा खट.
नाही नाही, व्हायब्रेशन अजिबात नाही, एकदम स्मूथ चालते.
गाडी
तर मित्रांनो आता एक छोटासा workout पण केलेला आहे, जंप वगैरे मारलेले आहेत. आज पहिलाच दिवस होता म्हणून थोडा केलाय. डाएट अजून सुरू नाही केलेला आपण. आता वाजलेत 8. आता एक अर्धा तासात तयारी वगैरे करून आपण जाणार आहेत. गुरुवार असल्यामुळे पळसदरीला स्वामी मठामध्ये, तिकडे तुम्हाला स्वामींचं दर्शन देतो आणि आपला ब्लॉगला राम राम करतो. तर पुढे आता बघत राहा आपल्याला परत. तर मित्रांनो आता आम्ही workout करून झालेला आमचा, आणि आज गुरुवार असल्यामुळे तुम्हाला बोलल्याप्रमाणे पळसदरीला चाललो स्वामींच्या मठात. आणि आज आपल्या घरच्या ब्रह्मकमलाचं फूल पण आलेलं आहे. तर हे फूल आपण स्वामींच्या चरणी वाहणार आहेत आणि आशीर्वाद घेऊन निघणार आहेत. तर चला तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो. थोडा डीमार्टमध्ये गेलो तर जाऊ, थोडा 2-3 वस्तू घ्यायच्यात, कारण आता workout चालू केलं आहे पुन्हा. तर डाएटचे ओट्स वगैरे घ्यायचे आपल्याला. तर तुम्हाला गेलो तर दाखवतो, नाही तर डायरेक्ट मठामध्ये भेटू. तर मित्रांनो आपण आलो आहे डीमार्टला. डीमार्ट झाला बंद, पण तेजसनी नाद केलाय बघा, त्याने उघडला एक शेवटच्या मिनिटावरती तेजस सरांची एंट्री होता ना. काय घ्यायचं आपल्याला? ट्यूब लाईट्स काय हे बघ, इकडनं घ्यायचे ओट्स बिट्स, डीमार्टचे ओट्स. तुझा काढतो मी. तू बोलते पाला बिला तर फसवला मला तर.
चेक करून दिलेलं सगळं.
हे बिल कोणाकडे? नाही नाही, योगे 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 योगे. Buy 1 get 3 4.
एकच एकच बस झाला सर, एकच.
हा बिल
हे ठेव.
फसवलं लोक माहिती दिलाय का?
अरे तो विसरला, तो नको व्हिडिओ काढू. तो विसरला.
अहो फसवला विसरला तर काढ काढ दादा, काढ, काढू दे रे. काय <laughs> काय काय व्हिडिओ नाही हे तर काढून तर काढले मी आता, 1 मिनिटाची झाली. त्यामुळे 2 ट्यूब वरती लिहायचे अजून. जेव्हा तेजस आपलाच आहे हो. <laughs> मित्रांनो, आपण पोचलो आहे आपल्या पुण्यनगरी पळसदरी येथे आणि ट्रॅफिक तुम्ही बघू शकताय. नाही हो नाही, त्यांना थांबू दे तिकडं दादा, त्यांना तिकडेच थांबू दे, यांना निघू दे, यांना थांबवा, यांना पण थांबवा इथं, थांबवा इकडे दादा, थांबा तुम्ही इथं, यांच्या गाड्या पास होऊन देत, कारण तिकडनं 2 गाड्या पास होतील. हा अक्षयला करतो का फोन? इथे एवढी ट्रॅफिक नाही.
मित्रांनो, आपला पूर्ण आजचा जर्नी झालेली आहे. आता आपण जाऊ घरी. जेवण वगैरे इकडे झालेलं आहे मठामध्ये. घरी जाऊन झोपतो आता आम्ही. तुम्हाला जर का आपला पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.